सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचा विजय जाहीर होताच कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात इतिहास घडला असून पहिल्यांदाच इथं भाजपचा उमेदवार निवडून आला आहे. देवेंद्र कोठे यांचा 48,000च्या मताधिक्यानं विजय झाला असून देवेंद्र कोठे यांचा विजय होताच मेकॅनिक चौक येथील त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर प्रचंड जल्लोष करण्यात आला. यावेळी गुलालाची जेसीबीतून उधळण करत ढोल ताशांच्या निनादात जय श्रीरामची घोषणाबाजी करण्यात आली. देवेंद्र कोठे यांना खांद्यावर घेऊन कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. दरम्यान पूर्व भागात देखील भाजपच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला असून नूतन आमदार देवेंद्र कोठे यांचा जल्लोष करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, नागेश सरगम, तुषार जक्का यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांचा मोठ्या मताधिक्याने विजयी झाला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रभाग 9 मधील सर्व कार्यकर्ते, सर्व मंडळाचे प्रमुख पदाधिकारी, या भागातील भाजपचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते अतिशय अतिशय कष्ट करून परिश्रम घेऊन गेल्या अनेक दिवसापासून जे काम केलेत त्याचा आज मोठ्या प्रमाणात विजयामध्ये प्रभाग 9 मधील जास्तीत जास्त मतं आज दादांना देण्यात आम्ही यशस्वी झालो. सर्व पूर्व भागातील आणि प्रभाग 9 मधील सर्व कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभार मानतो आणि दादांना मनापासून शुभेच्छा देतो.
माननीय देवेंद्रजी कोठे यांचा अधिकाधिक मताधिक्याने या शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्या प्रित्यर्थ या पूर्व भागातील अनेक चौकात जल्लोषाचं वातावरण आहे आणि प्रत्येक मंडळ आणि गणेशोत्सवाचा मंडळ असेल, नवरात्रोत्सवाचा मंडळ असेल, या सर्व ठिकाणी पूर्व विभागात एक जत्रेचं स्वरूप आलेलं आहे आणि या ठिकाणी जल्लोष साजरा होताना दिसत आहे.
या ठिकाणी सोलापूर शहरात शहरमध्ये विधानसभा देवेंद्रदादा कोठे व तसेच शहर दक्षिण सुभाषबापू देशमुख तसेच शहर उत्तर विजयकुमार मालक देशमुख यांना प्रचंड बहुमताने विजय करून दिल्याबद्दल सर्व मतदारांचे प्रथमतः मी आभार मानतो. आणि जो विश्वास आपल्या लाडकी बहिणींनी विश्वास ठेवला लाडक्या भावांना एकनाथभाई शिंदे तसेच उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून जे आपले लाडकी बहीण विश्वास ठेवून मतदान केलेत त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि या शहरमध्ये पुन्हा एकदा काय या 4 वर्ष कमीत कमी 20 वर्ष देवेंद्रदादा कोठे या ठिकाणी हलणार नाहीत ही मी ग्वाही देतो.